नमस्कार मंडळी, आम्ही आलो आहे आता मळ्यात उद्या दसऱ्यासाठी फुलं तोडण्यासाठी. आम्ही मळ्यात अशी एक सरी लावली फुलांची. हे बघा किती छान फुलं आलेले आहे. आणि श्रेयस आणि आम्ही दोघं आता मळ्यात आलेलो आहे फ्रेश फुलं तोडण्यासाठी. हे बघा किती मोठे मोठे फुलं आहे.
किती पाऊस झाला पाना, किती पाऊस झाला पाना पहिले.
हां, पाऊस आपण
इकडून हे फुलं आले घ्या ना हे.
तिकडनं आले का? थांब, मी तिकडनं नंतर तोडतो. खरे इकडे पिशवी पुढे.
या.
हम्म. हे बघ किती मोठे मोठे फुले.
पप्पा हा पाना किती मोठा आहे, तुम्ही दिला आता तो नाही का?
कोणता? हम्म.
पप्पा हा चांगला आहे.
हा, असं पाणी झटक, पाऊस आलाय ना त्याच्यावर आता. हां, घे, असं पाणी झटकून आहे ना तोडायचं. जास्त बारीकवाले नको घेऊ, मोठे मोठेच घे.
हे नको
पिशवी दे वाटलंच माझ्याकडे.
पकडा,
हम्म, दे. हां, घे, असं पाणी झटकून.
हे तोडलं,
हे बघा एवढे फुलं लावले होते आम्ही, एक सरी लावली होती.
हे झाडच तुटलं पा पा कशी तुटलं.
तसे नाही तोडायचे रे, असे देठापाशी. हां, तिथं धरायचे असे. हां बस, हां घे असे तोड. घे वरचे वरचे चांगले तोडून.
घरी जाऊन
देठापाशी धर. हां घे असे.
बाबो केवढं मोठं आहे.
किती मोठं आहे ते बघ, कुठं लपलंय ते.
<laughs> लपून बसलो होतं, त्याला वाटलं आपण तोडून ना, म्हणून ते लपून बसलं का काय.
हां, हे कोणते फुलं आहे रे श्रेयस?
चेंडू
झेंडू. इंग्लिशमध्ये काय म्हणते याला?
हा
इंग्लिशमध्ये काय म्हणते या फुलांना?
गोल्ड.
marigold.
मला बिस्किटचं नाव येतं याच्यात, असं नाव ठेवले की बिस्किटचं नाव, याच्यात काहीच फरक नाही असं होत.
या फुलावरून बिस्किटचं नाव ठेवलंय. बिस्किटवरून फुलाचं नाव नाही, फुलावरून बिस्किटचं नाव आहे.
फुलं येल्लो वाले पण राहत्या.
हम्म, येल्लोवाले पण राहते मग, येल्लो आणि हे ऑरेंज कलरचे राहते.
बाबो येत लय कुठं लपून बसला पाहा.
बघ किती छान फुलं आले.
एक या पाय कुठं लपून बसेल होती, याच्यामध्ये लपले होते.
बघितले का फुलं? किती मस्त वाटतं नाही ऑरेंजवाले.
हा एक कुठं लपून बसेल माहिती का इथं?
हम्म.
अजून एक लपेल.
थांब बरं का एक मिनिट.
यप्पा
हम्म.
यप्पा किती फुलं आले आपल्या झाडाला बाप्पा.
खाली नको पाडू, खाली नको पाडू फुलं.
जरा ये चिखलामुळे माने आपला जवळ राहिल्या चालतं कुठे.
हम्म, टाकायचं.
अय्यो पाना चपला किती मागात आहे यांनी चिखलानी.
हम्म.
अय्यो चालतं सुद्धा नाही.